Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
शाळेतून नोकरी करून आपल्या दुचाकीने घरी येत असलेल्या शिक्षकाला स्विफ्ट कारने मागून धडक दिल्याने जबर जखमी झाल्याची घटना विसरवाडी येथील सरपणी नदीच्या पुलावर घडली आहे. याबाबत माहिती अशी, नवापूर तालुक्यातील सोनखांब आश्रमशाळेतील शिक्षक चंद्रकांत एकनाथ मराठे, राहणार धुळे, हल्ली मुक्काम विसरवाडी, हे सकाळची शाळा करून आपली दुचाकी क्रमांक MH 39 P 7783वर विसरवाडी येथे घरी येत असताना धुळे सुरत महामार्गावरील विसरवाडीतील सरपणी नदीच्या पुलामागून भरधाव वेगाने येणारी स्विफ्ट कार क्रमांक GJ 21 BC 0798ने शिक्षकाच्या दुचाकीला जोरदार धडक दिल्याने रस्त्यावर फेकले जाऊन गंभीरपणे जखमी झाले. अपघातात त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला तर डोक्याला जबर मार लागला होता. जखमी शिक्षकाला जगद्गुरू नरेंद्राचार्य रुग्णवाहिकेत चालक सुरेश वसावे यांनी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. जखमी शिक्षकाची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. या संधीचा फायदा घेऊन कार चालक वाहन घेऊन फरार झाला होता. मात्र विसरवाडी पोलिसांनी पाठलाग करून चालकास सोनगड येथून ताब्यात घेतले आहे. संजय वाणी, Navapur live news, Visarwadi.
Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.